2000च्या ऐवजी 15,000 रुपये, पण खरोखरी जाचक अट आहे.
हा मराठी माणसावरतीच का अन्याय? सरकार पण मराठी माणसांचाच आहे, मग मराठी माणसाने समजून घेतलं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
मुंबईतील गणेशोत्सव मंडळाने जर मंडपासाठी खड्डा खणला तर त्याला 15,000 रुपये इतका दंड आकारला जाईल असं मुंबई महानगरपालिकेकडून सांगण्यात आलं होतं. मात्र यानंतर तीव्र नाराजी अनेक गणेशोत्सव मंडळाने घेतली, अनेक सवाल यावेळी उपस्थित केले जात होते. मात्र आता लोकमत मुंबईने देखील या संपूर्ण घडामोडींचा पाठपुरावा केल्यानंतर गणेशोत्सव मंडळाशी बोलल्यानंतर त्यांची नाराजी ही आता प्रशासनापर्यंत पोहोचलेली आहे आणि लोकमत मुंबई बातमीचा इम्पॅक्ट देखील आता पाहायला मिळतोय. मुंबई महानगरपालिकेने आता जो 15,000 रुपये दंड इतकी रक्कम जी आहे आकारली होती गणेशोत्सव मंडळाला, ती आता पूर्वीची रक्कम जी आहे 2,000 रुपये इतकीच ठेवलेली आहे. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच मुंबई शहराचे पालकमंत्री असणारे eknath shinde यांनी सोशल मीडिया अकाउंट एक्सवर एक पोस्ट शेअर केलेली आहे आणि याबद्दलची जी आहे माहिती देखील दिलेली आहे. eknath shinde यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्याशी चर्चा केली. पूर्वी जी दंडाची रक्कम होती 2,000 तीच ठेवण्यात यावी, दंडाची रक्कम जी आहे ती वाढवली जाऊ नये असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि यानंतर हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणखी एक मुद्दा त्यांनी अधोरेखित केला आहे तो म्हणजे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते काँक्रिटीकरणाचं काम झालेलं आहे. जर गणेशोत्सव मंडळ जी आहे जर रस्त्यावर खड्डे करत असतील, मंडपासाठी जर खड्डे खणत असतील तर त्यांनी तंत्रज्ञानाचा वापर करावा जेणेकरून रस्त्यांवर खड्डे खणले जाऊ नये याची देखील त्यांनी खबरदारी घ्यावी असं उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी एक्सवर म्हटलेलं आहे. आता या संपूर्ण घडामोडींनंतर गणेशोत्सव समन्वयक समितीने देखील आयुक्त भूषण गगराणी यांच्याशी चर्चा केली. या बातमी संदर्भात पाठपुरावा देखील त्यांनी केलेला होता. त्यावेळेस त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली होती, ती म्हणजे अशी की ज्याप्रमाणे मुंबईमध्ये रस्तोरस्ती खड्डे पाहायला मिळतात त्या खड्ड्यांवर, त्या कंत्राटदारांवर कारवाई केली जाते का, त्यांना कितपत दंड आकारला जातो असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला होता. आता या संपूर्ण घडामोडींनंतर आम्ही अनेक जे आहे गणेश मंडळ असतील मुंबईमधली, मग परळचं जे गणेशोत्सव मंडळ असेल, यासह चिंचपोकळीचं चिंतामणी गणेशोत्सव मंडळ असेल, यांच्याशी देखील आम्ही अध्यक्षांची बातचीत केली. त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांनी असं म्हटलेलं होतं की जी मूळ दंडाची रक्कम आहे 2,000 पूर्वी आकारली जात होती ती तेवढीच ठेवण्यात यावी किंवा त्यापेक्षा कमी केली तरी चालेल असं म्हटलेलं होतं. यासह गणेश उत्सव हा एका प्रकारे हिंदूंचा उत्सव आहे. अनेक मुंबईमध्ये जोरदार याचं जे आहे सेलिब्रेशन हा संपूर्ण उत्सवाचा जो आहे साजरा केला जातो. मात्र अशा प्रकारे BMCने निर्णय घेणं हे कुठेतरी विरोधाभास या संपूर्ण जे आहे प्रकरणाला दिसून येतो असं त्यांनी म्हटलेलं होतं. नुकतंच आपण पाहिलं तर गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून घोषित करण्यात आलेलं होतं महाराष्ट्र सरकारतर्फे आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये गणेशोत्सव मंडळ देखील जे आहे ती तयारीला लागलेली होती. मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव देखील सगळीकडे साजरा केला जात होता. मुंबई महानगरपालिकेने मात्र अचानकपणे पाहिलं तर 15,000 रुपये इतकी दंडाची रक्कम केली असल्यामुळे कुठेतरी याबद्दल नाराजी अनेक गणेशोत्सव मंडळांनी व्यक्त केलेली होती. मात्र पुन्हा एकदा लोकमत मुंबईने या संदर्भामध्ये आपण पाहिलं तर अनेक मंडळांशी चर्चा केली, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रशासनाकडे देखील पर्यंत पोहोचल्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. मात्र यानंतर आता मुंबई महानगरपालिकेने मोठा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे दंडाची रक्कम ही मूळ म्हणजेच 15,000हून पुन्हा एकदा 2,000 रुपये इतकी करण्यात आलेली आहे आणि यामुळे कुठेतरी दिलासा हा मुंबईमधील गणेशोत्सव मंडळांना मिळालेला आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.